भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादीचा विशेष संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम 2024 जाहीर करण्यात आला आहे. मतदार यादीच्या कार्यक्रमांवर नियंत्रण ठेवण्यासाठी विभागीय आयुक्त डॉक्टर निधी पांडेय यांची मतदार यादी निरीक्षक म्हणून नेमणूक करण्यात आली आहे. त्यानुसार डॉक्टर पांडेय यांनी अमरावती उपविभागीय कार्यालयात अमरावती व बडनेरा मतदारसंघातील निवडणूक कामकाजांचा आढावा घेतला. यावेळी उपविभागीय कार्यालयात उभारण्यात आलेल्या EVM प्रात्यक्षिक केंद्रांचे विभागीय आयुक्तांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. जिल्हाधिकारी सौरभ कटियार, उपायुक्त संजय पवार, उपजिल्हा निवडणूक अधिकारी शिवाजी शिंदे, उपविभागीय अधिकारी अनिल भटकर, रणजित भोसले, भातकुलीच्या सहाय्यक जिल्हाधिकारी PM Minnu, तहसीलदार लोखंडे आदी यावेळी उपस्थित होते. यावेळी विभागीय आयुक्त व जिल्हाधिकारी यांच्या उपस्थितीत नागरिकांना EVM प्रात्यक्षिक केंद्रावर मतदानाचे प्रात्यक्षिक करून दाखविण्यात आले. मतदारांच्या काही निवडणूक विषयक तक्रारी असतील त्या तत्परतेने सोडविल्या जाव्यात. मतदार निवडणूक विषयक तक्रारी असल्यास 1950 या टोल फ्री क्रमांकावर नोंदविण्याबाबत जनजागृती करावी. शहरी आणि ग्रामीण भागात दोन्ही ठिकाणच्या मतदार यादीत मतदारांचे नाव असतात. कोणत्या एका ठिकाणी मतदार यादीत नाव पाहिजे हे मतदाराला विचारणा करून तेथील यादीत नाव ठेवावे. ज्या कुटुंबामध्ये 10 व्यक्तीपेक्षा जास्त व्यक्ती आहे अशा कुटुंबांची तपासणी करून त्यांच्यात दुरुस्ती करण्यात यावी. नवमतदार तसेच ज्यांचे नाव मतदार यादीत नाही अशा सर्व पात्र मतदारांची मतदार यादीमध्ये नाव नोंदणीसाठी व्यापक प्रमाणात जनजागृती करावी. मतदार नोंदणीसाठी वोटर हेल्पलाईन ॲप किंवा voterseci.government.in व ceo.maharashtra.government.inचा वापर करण्यासंबंधी तसेच जवळचे मतदार केंद्रावर BLO कडे जाऊन नमुना 6चा अर्ज भरण्याबाबत प्रसिद्धी पत्रकाद्वारे जनजागृती करण्याच्या सूचना डॉक्टर निधी पांडेय यांनी दिल्या आहेत.
प्रकारची प्रक्रिया होईल आणि ती बीप वाजल्यानंतरच तुमचं वोटिंग पूर्ण झालं आहे असल्याचा अर्थ होतो.
समजा करू का?
तर तुम्ही हे करू शकता.
चिन्ह पाहून घ्या, कोणते चिन्ह तुम्ही बटन दाबतात.
हा हा ओके.
हा, आता पाहू शकता.
आम्ही बॅलेट दिलेला आहे. पाहून करून बस थोडंसं राहिलं बघू बघू.
हा, ते चिन्ह इकडे पहा आता.
आलाय की नाही?
हो, 2 नंबर आला
तुम्ही डी नंबरचा आपला 2 नंबरचा आला आहे, दिसलं तुम्हाला?
समाधान.
आला आहे.
तर अशा पद्धतीनं हे वोटर वोटिंग करतील आणि त्यांना आम्ही हे माहिती देऊ.
आणि त्याच्यानंतर हे बीपचं हे आता पूर्ण आहे,
हो, हे बी वाजलं.
ही
हा, आता
आता कम्प्लीट झाले.
बीप वाजते आहे.
कंप्लीट झालं.
ठीक.
बीप पूर्ण झाल्यानंतर तुमचं मतदान पूर्ण झालं आहे असल्याचा अर्थ.
हा, आवाज पूर्ण झाला.
तुम्हाला कळलं ना?
कळलं मला.
पुन्हा करायचं?
नाही, याच्यात आलं आहे ते 2 नंबरचं आलं
लक्षात आलं
या तुम्ही या, या.
आहे. ते आलं आहे.
ठीक, समाधान.
समाज.
त्यांची सही घ्या.
काय नाव आहे तुमचं? नाव सांगा.
देवेंद्र
नाव आणि नाव द्या. बघा, थांबा थांबा. इकडे बॅलेट मतदान अधिकाऱ्यांनी दिल्यानंतरच तुम्हाला कक्षामध्ये जाण्याची परवानगी मिळेल आणि मग तुम्ही मतदान करा. आता बॅलेट दिलेला आहे.
आता देऊ शकता तुम्ही.
इथे एक बिझी रेडी लॅम्प लागेल, म्हणजे हा हिरवा लाईट लागला म्हणजे तुमचं बॅलेट दिलेलं आहे. आता तुम्ही मतदान करा तुमच्या पसंतीच्या उमेदवाराला.
चिन्ह पाहून घ्या, चिन्ह.
चिन्ह पहा, क्रमांक पहा, ABCD दिलेला आहे. आता तुम्ही Fला वोट केलेला आहे, तुम्ही इथे चिन्ह तुमचं बघा.
बस दाबलं ते इथे बघून घ्या. त्याला दिलाय तेच आलाय का पाहून घ्या.
Correct correct.
आणि आता बी पूर्ण वाजेल, वाजेल, वाजेल.
बरोबर
बस ते कटल्यानंतर.
झालं.
वाजेल. 7 सेकंदानंतर ही वाजली बी. आता तुमचं मतदान पूर्ण झालं.
ठीक, समाधान समाधान झालं तर आता
हो हो.
हो, ये तिकडून ये.
सगळ्यात किती आले?
तर यामध्ये जे स्लिप पडतात ते यामध्ये पडतात.
20 एक.
हे अशा प्रकारचं असेल.
समाधान आहे सर्वांना.
सावरकरजी.
त्यांचे मोबाईल नंबर किंवा म्हणजे समजा समाधान नाही तर एक तो पण घ्या, त्यांचे अभिप्राय जर त्यांना सांगायचे असेल तसं एक समजा.
Vidarbha news bureau, Amravati.